नमस्कार, आपण पाहतात Youthleader news. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड. संपूर्ण राज्यामध्ये पावसाची बरसात सुरू आहे, तशी सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळपासून पावसाची बरसात सुरू आहे. सांगलीमधील अनेक भागांमध्ये आपण ही परिस्थिती पाहतोय. जोरदारपणे पाऊस सकाळपासून सुरू आहे. कंटिन्युअस 1 ते 2 तास हा पाऊस थांबायला तयार नाही. मोठ्या प्रमाणात पावसाची हजेरी या ठिकाणी लागलेली आहे आणि आपण पाहू शकता खऱ्या अर्थानं मान्सूनचं आगमन हे आता झाल्याचं पाहायला मिळतंय. कोकण असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रसुद्धा आता पावसाची लगबग सुरू झालेली आहे आणि या पार्श्वभूमीवर येलो अलर्टसुद्धा या पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना वेधशाळेकडून देण्यात आलेला आहे. आज सांगलीच्या या परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात सुरू झालेली आहे, पावसाचं आगमन झालेलं आहे. त्यामुळे बळीराजा जरी सुखावला असला तरी सखल भागांमध्ये पाणी साचून राहिल्यामुळे अनेक ठिकाणी नागरी वस्त्यांमध्ये पाणी जाण्याचे प्रयत्न प्रकार हे सुरू झालेले आहेत. त्यामुळे हा पाऊस असाच राहिला तर आपत्तीची परिस्थितीसुद्धा सांगलीकरांवर उद्भवण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता शहरातील अनेक ठिकाणी अशा मुख्य रस्त्यांवर तळी साचल्याचं पाहायला मिळतंय आणि या ठिकाणी सर्व प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा आरोग्य यंत्रणा असेल ही कुचकामी ठरल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि हा पाऊस असाच जोर धरत राहिला तर अनेक उपनगरांमध्ये पाण्याची मोठी समस्या आणि डोह निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र आज सांगलीमध्ये दिवसभर पाऊस सुरू राहत असल्यामुळं सांगलीकर मात्र सुखावला आहे.